गावगाड्यातला विमुक्त जाती जमातींचं, गावगाड्यातला माझा वैदू समाज असेल, आता वैदू समाजाच्या मेळाव्यात बोलतोय म्हणजे तुमचा विषय बोललं पाहिजे. गावागाड्यातल्या या विजयंती लोकांच्या न्याय हक्क अधिकाराचं काय? विष्णू आप्पा, मला तुम्हाला जबाबदारीनं सांगायचं आहे, आजही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, दादा, आजही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकही बेरड बेडर रामोशी जाऊ शकला नाही. विधानसभा सोडा, विधान परिषदेमध्ये जाऊ शकला नाही. आता तुम्ही म्हणाल बेरड बेडर रामोशावर बोलताय, अरे गावाच्या गावं काही ठिकाणी तुमचा एक आवाज तरी आहे. त्या नरवीर राजा उमाजी नायकांची जयंती तुम्ही आम्ही साजरी केली. कधी काळी 5-25 असणारी माणसं आता तिथं मुख्यमंत्री यायला लागले. पण जोपर्यंत माझ्या विमुक्त जातीमधला माणूस कायद्याच्या सभागृहामध्ये जाणार नाही तोपर्यंत त्यांच्या त्या भटकेपणाविषयी कोणीही महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहात बोलणार नाही. माता बेरड बेडर रामोशीची ही अवस्था. आजही बेलदार वडार समाजाचा माणूस महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहात जाऊ शकला नाही. आजही बलुत्या अलुत्या मधल्या माणसांचं प्रतिनिधित्व महाराष्ट्राच्या विधानसभेत, देशाच्या लोकसभेत जाऊ शकलं नाही. तुम्ही म्हणाल तुम्ही राजकारणावर बोलता का? हो, मी राजकारणावर बोलतोय. राजसत्ता अंतिम आहे. मी या बारामती मधल्या परिसरामध्ये मी बोलतोय तुमच्या समोर. ज्या लोकांना तुमच्या पिढ्याने पिढ्याने मतदान केलं, तुमच्या 4 पिढ्या ज्यांना आमदार केला, खासदार केला, मतं देत आहेत, त्या माणसाने मात्र अलीकडच्या कालावधीमध्ये म्हणजेच मनोज जरांगेच्या सांगण्यावरनं आमचं ओबीसीचं आरक्षण संपवलं. त्याच लोकांनी तुमच्या आरक्षणाबद्दल ब्र शब्द काढला नाही. माझ्या विजयंतीचं काय होईल, माझ्या ओबीसीचं काय होईल, माझ्या बलुत्या आलुत्याचं काय होईल, या प्रश्नावर कोणीही काहीही बोलले नाहीत. आता काय करावं? ही बंडाची भाषा, अरे ही बंडाची भाषा माझ्या बारामतीमधल्या बहुसंख्येने लोकसंख्या असणाऱ्या माणसांनी बोलायला हवी होती, पण मला शेळगाव मधल्या येऊन मला माझ्या वैदू समाजातल्या वस्तीमध्येही बोलावं लागतंय. किती दुर्दैवाची ही गोष्ट आहे. झाला बारामतीमध्ये मोर्चा, नाही असं नाही, पण याचं प्रबोधन विचारमंथन कुठं होणार? आपला मित्र कोण, आपला शत्रू कोण, आपले हक्क अधिकार हिरावले कुणी? वाघमोडे साहेब, काल परवा तुमच्या लोकसभा मतदारसंघाच्या नेत्या सुप्रियाताई सुळे बोलल्या, त्यांनी आरक्षणाबद्दल एक बेजबाबदार वक्तव्य केलं की आरक्षण म्हणे आर्थिक वेसवर द्या.
म्हणजे जो गरीब असेल त्याला आरक्षण द्या. एखाद्या माणसाची गरिबी आली किंवा गेली म्हणजे त्याला हीन वागणूक दिली जाते का? अरे, आमच्या गेल्या शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही त्या त्या जातीमध्ये जन्माला आल्या कारणानं इथल्या व्यवस्थेनं आम्हाला इथल्या गावच्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यात प्रवेश नाकारला. आम्हाला नेहमी माणुसकीचं, हीनतेचं जिनं आमच्या नशिबी आलं. आम्ही जन्माला आलो की आम्ही भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये गणले जातो, आम्ही गुन्हेगार गणले जातो, आम्ही मागतकरी गणले जातो. त्या लोकांना इथल्या संविधानानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवतेचं त्यांना शिक्षण मिळावं, मानवतेची वागणूक मिळावी, त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये येता यावं, त्यांना शिक्षण नोकऱ्यामध्ये प्रतिनिधित्व मिळावं म्हणून आरक्षण दिलं. जरांगे नावाचा माणूस उठला, तो म्हणायला लागला, आमची पोरं गरीब झाली, आमची लेकरं गरीब झाली, आमच्यावरती वाईट वेळ आली, आम्ही 50 एकरावरनं 20 एकरावर आलो, आम्ही 20 एकरावरनं 10 एकरावर आलो, आम्ही 10 एकरावरनं 5 एकरावर आलो. अरे, तुझ्या नावावर 7-12 तर आहे, पण आमच्या नावावर 2 गुंठ्याची जमीन धारणा सुद्धा इथल्या व्यवस्थेमध्ये आमच्या विमुक्त जाती जमातीला करता आली नाही. आज कुठल्याही डीसीसी बँकेमध्ये आमच्या लोकांना एखादी कर्जाची योजना नाही. एखाद्या गावगाड्यातल्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या पोरीला जर तिनं पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेतलं, तिला फुले शाहू आंबेडकरांचं तत्व कळालं, मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार व्हायचंय, माझ्या गावगाड्यातल्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना हक्क अधिकार मिळवून द्यायचा आहे, यांचा आवाज मला कायद्याच्या सभागृहामध्ये उठवायचा आहे, असं जर एखाद्या लेकीला वाटलं तर विष्णू अप्पा, तिला आमदार होण्याचा मार्ग या महाराष्ट्रामध्ये नाही. तिला फ्री अँड फेअर पॉलिसी इथं नाही. तिच्याकडे पैसे येतील कुठून? तिला मतदान कोण करेल? मस्त कोवळी चुनचुनीत आहे, फुले शाहू आंबेडकरांचं समतेचं तत्व कळालंय, तिच्यामध्ये गुणवत्तेमध्ये कुठलीही कमी नाही, पण ती आमदार होऊ शकणार नाही. तिला आमदार व्हायचं असेल तर पवार पाटील देशमुखाच्या घरामध्ये जन्माला यावं लागेल, तरच ती आमदार अथवा खासदार होईल. हे का? कारण तुम्ही आम्ही गुलामी पत्करली. तुम्ही आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, तुम्हाला आता शासनकर्ती जमात बनायचंय, राज्यकर्ती जमात बनायचंय, तुम्हाला आमदार खासदार व्हायचंय, तुम्हाला सत्तेमध्ये जायचंय. का हो, बाबासाहेब असंच बोलले का? कारण बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत दिली. पूर्वी राजा राजा राणीच्या पोटी जन्माला यायचा, आता राजा मतपेटीतनं जन्माला येतो.
आता मला सांगा, मी वैदू वस्तीवरती आलोय. आता इथं एखादा माणूस बसलेला, एक जणांना हात वर करा. ओ, तुम्ही हात वर करा, तुमचा हात वर करा. एक जणांनी करा. हात वर केला. तुम्ही बटन दाबल्यानंतर एकच मत पडतं ना? बरोबर आहे का नाही? आणि टाटा, बिर्ला, अंबानीच्या माणसानं जर येऊन बटन दाबलं तर किती मतं पडतात? एकच पडतं की नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गावगाड्यातल्या समाज व्यवस्थेतल्या शेवटच्या घटकामधल्या माणसानं जर मतपेटीचं बटन दाबलं तर एकच मत, आणि टाटा, बिर्ला, अंबानीने जर मतपेटीचं बटन दाबलं तर एकच मत. मग तुमची आमची लोकसंख्या किती? गावगाड्यातला ओबीसी, अरे ओबीसीची संख्या किती? 50 ते 60% लोकसंख्या तुमची. तुम्ही आम्ही निवडून कुणाला देतोय? 5-10% ज्यांची मत आहेत त्यांना. आणि तुम्ही आम्ही गावागावात भांडतोय, भावकी भावकीत भांडतोय, पुन्हा जाती जातीत भांडतोय. अरे तो वैदाचा आहे, अरे तो अमक्याचा आहे, अरे तो माळ्याचा आहे, अरे तो कोळ्याचा आहे, अरे तो तेल्याचा आहे, अरे तो कुठं आमदार होत असतं का? ते कुठं खासदार होत असतं का? अरे त्याचं काय आहे? त्याच्याकडे पैसे आहेत का? विष्णू आप्पा, जरूर आपल्याकडे पैसे नाहीत, पण आपल्याकडे प्रबोधन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. पण संविधान समजून कुणी घ्यायचं? समजावून सांगायचं कुणी? क्रांतीची सुरुवात करायची कुणी? आता आज रोजी, आता इथं माझी एक भगिनी आज क्रू मेंबर झाली. एक बिरुदेव ढोणे नावाचा धनगराचा पोरगा UPSC मध्ये कलेक्टर झाला.
IPS.
अरे हजार पोरं कलेक्टर झाली होती, पण त्या एकाच पोराचा फोटो महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदार, खासदार, मंत्र्याच्या मोबाईलला आला. बापूराव, नुसत्या जमिनीमध्ये ऊस पिकवून चालणार नाही. दरवर्षी 2 एकर जमीन घेऊन नाही चालणार. घरावरचं पत्र गेलं आणि स्लॅब टाकला म्हणजे तुम्ही लय शहाणं झाला, या भानगडीत पडू नका. अरे तुमच्या या बारामतीमधल्या निरा वागजमध्ये गेलं, करा वागजमध्ये गेलं, शेळगावमध्ये आलो आणि तुमच्या माणसांकडे तुमची शेती बघितली, घरं बघितली. आप्पा, जबाबदारीने बापूरावला बोलतोय आणि आमच्या दापटे साहेबांना बोलतोय. अरे ह्यांच्याकडे बघितलं ना, मी पण त्यातलाच आहे बरं का, नाही परत माणसाला वेगळं. अरे तुमच्याकडे बघितलं की तुम्हाला आरक्षण द्यावं आणि काय गरज नाही असं वाटतं. वाघमोडे साहेब, अरे यांची घरं बघितली, तालेवार गावात गडी हे दंड थोपटून तयार गडी. ह्यांच्याकडे बघितलं, हो सर, बघितलं ना, आरक्षणाची काही गरज आहे असं वाटत नाही. पण वाघमोडे साहेब, ज्यावेळी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची यादी बघतो, खासदारांची यादी बघतो, देशातल्या मंत्रिमंडळाची यादी बघतो, त्यावेळी ओबीसी, बलुता आलुता, भटक्या विमुक्त जाती जमाती, अरे एक सुद्धा माणूस तिथं दिसत नाही.
किती दुर्दैव आहे तुमचं आमचं. तुमची आमची लोकसंख्या किती? तुम्ही आम्ही काय करायला पाहिजे? तुम्ही आम्ही कसं पुढे जायला पाहिजे? गावागावात भांडायचं, जाती जातीत भांडायचं. भांडायचं कशासाठी? सरपंच पदासाठी. भांडायचं कशासाठी? पंचायतीसाठी. आणि काय असतं सरपंच पदात? दिवा लावायचा, शाळेचं पत्र बसवायचं, तांडा वस्ती सुधार योजनेच्या रस्त्याच्या कामासाठी मारामारी करायची, मंत्र्याचं उंबरं झिजवायचं. तुमचा झाला का एखादा कारखाना? आहे महाराष्ट्रामध्ये एखादा कारखाना? का गुणवत्ता नाही का तुमच्याकडं? तुमच्यामध्ये एक तर कोणतर असेल की बुद्धिमान माणूस. झाला घिसाड्याचा एखादा फॅब्रिकेशनचा कारखाना आहे का कुठं? आहे? सेव्हन स्टार हॉटेल ते लांबची गोष्ट आहे हो, त्यांचेच आहे. कारण तुम्हाला संविधान तुम्ही समजून घेतलं नाही, बाबासाहेबांचा विचार तुम्ही समजून घेतला नाही. गावागाड्यातल्या माणसाने तुम्ही आम्ही हातामध्ये कटोरा घेतलाय, आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला हे द्या, आम्हाला ते. अरे गावागावामध्ये एक व्हा. गावामधले 60% एकत्र आले, पुन्हा SC ST बांधव एकत्र आले, संविधान थोडस समजून घेतलं, क्रांतीची सुरुवात या बारामतीमधल्या याच भूमीमध्ये होऊ शकते. आता तुम्ही म्हणाल हाके सर लय मोठं बोलताय. विके कोकरे नावाचा एक माणूस इथं जन्माला आला होता ह्या परिसरामध्ये. तो पण असंच बोलत होता, चला आपल्याला क्रांती करायची 15, 20, 25 वर्षापूर्वी. त्यावेळी त्याचं कोणी ऐकलं असतं तर ही वेळच तुमच्यावर आली नसती. काय बोलायचं, किती बोलायचं? तुम्हाला आम्हाला आरक्षण दिलंय, तुम्हाला आम्हाला कष्ट करावं लागलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा संविधान सभेमध्ये या ओबीसी विजयंतीच्या आरक्षणाला विरोध झाला होता. एक तत्व समजावून सांगतो आणि अगदी एक 5 मिनिटांमध्ये मी माझं मनोगत थांबवतो. सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू या मंडळींनी 340वा कलम तुमच्या आमच्यासाठी लिहिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारला, वाघमोडे साहेब, बाबासाहेब तुम्ही शेड्युल्ड कास्ट म्हणजे एससीला आरक्षण दिलं, ज्यांच्या बाबतीमध्ये छूत अछूतपणा पाळला गेला, ज्यांचा स्पर्श सुद्धा टाळला गेला, त्या दीनदलित बांधवांना तुम्ही एससीचं आरक्षण दिलं, आम्ही समजून घेतलं. तुम्ही एसटी बांधवांना म्हणजे जंगलामध्ये समजून घेतलं एसटी आरक्षण, पण गावगाड्यातल्या तेल्याला, तांबोळ्याला, माळ्याला, कोळ्याला, साळ्याला, या भटक्या विमुक्तांना, या लोकांना का तुम्ही आरक्षण देताय बाबासाहेब? या लोकांच्या बाबतीत कुठं छूत अछूतपणा पाळला गेलाय? विष्णुप्पा बरोबर आहे का? या ओबीसी लोकांना तुम्ही का आरक्षण देताय? त्यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले, मी गावातल्या दीनदलिताला आरक्षण दिलंय, मी जंगलातल्या आदिवासी आदिम बांधवांना आरक्षण दिलंय, ते सूचीबद्ध केलंय.
ते शेड्युल्ड मध्ये टाकलंय, नाईन्थ शेड्यूल मध्ये त्याला अधिकार दिलाय, कायद्याचा अधिष्ठान प्राप्त करून दिलंय. भारत नावाचा लोकशाही देश जोपर्यंत अस्तित्वात आहे तोपर्यंत एससी आणि एसटी आरक्षणाला कोणी हात लावू शकत नाही. ते घटनेचं बेसिक स्ट्रक्चर आहे. ओबीसीचं काय? अरे जरांगे नावाचा खुलचट माणूस म्हणून रुग्ण माणूस उठलाय आणि ओबीसी मध्ये घुसलाय. तुम्ही आज आवाज उठवायला तयार नाही. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारला, तुम्ही एससी एसटीला आरक्षण दिलं आम्ही समजून घेतलं, पण तुम्ही या ओबीसीला आणि या भटक्यांना का आरक्षण देताय? यांच्या बाबतीत कुठे छूताछूतपणा पाळला गेला? त्यावेळी बाबासाहेब आंबेडकर बोलले, बाबासाहेब आंबेडकर बोलले, मी दीनदलिताला आरक्षण दिलं, आदिवासींना आरक्षण दिलं, मला ओबीसींना आरक्षण यासाठी द्यायचंय की तो आजही शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये नाही, तो डोंगराच्या कुशीला कुठंतरी राहतोय. गावातला बेरड बेडर रामोशी असेल, गावातला मेंढपाळ असेल, गावातला वैदू असेल, गावातला मसनजोगी असेल, गावातला कुडमुड्या जोशी असेल, मेडंग्या जोशी असेल, गावातली ही सगळी भटकी मंडळी आहे, ती एका गावामध्ये राहत नाहीत. उचल पाल आणि पुढच्या गावाला चाल. 8 दिवसाच्या पलीकडे ते एका गावात राहत नाही, त्यांना राहण्याचा अधिकार नाही. फासे पारद्याला एका गावामध्ये जर भिक्षा मागायला गेला तर त्याला वर्दी द्यावी लागते, त्याला पोलीस स्टेशनला जाऊन हजेरी द्यावी लागते. त्या माणसांना सुद्धा आम्हाला इथल्या निर्णय प्रक्रियेत आणायचंय, शिक्षणाच्या प्रक्रियेत आणायचंय. त्यांना सुद्धा या भारताच्या लोकशाहीमध्ये माणूस म्हणून माणुसकीचं, मानवतेची वागणूक द्यायची म्हणून मला ओबीसींना आरक्षण द्यायचंय. नाही मिळालं तुम्हाला आम्हाला आरक्षण. देशाला स्वातंत्र्य 47ला मिळालं, 50ला संविधान मिळालं. तुम्हाला आरक्षण कधी मिळालं माहितीये का? कायद्यानं 1994 साली मिळालं. कधी मिळालं? 1994 साली. गेलं कधी? 2004 साली. सुशील कुमार शिंदे साहेबांच्या एका जीआरनं या महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्या जमातीनं तुमच्या बलुत्या आलुत्यामध्ये कुणबीकरणाद्वारे प्रवेश केला आणि जो सामाजिक न्यायाच्या प्रत्यक्षमध्ये असणारा माझा ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीचा बांधव आहे, त्या बांधवांचे हक्क आणि अधिकार हिरावून घेतले आणि 2025 साली ते पूर्णपणे संपुष्टात आणलेले आहे. जबाबदारीनं बोलतोय. होईल एखादा वाघमोडे साहेब धनगराचा होईल एखादा जिल्हा परिषद सदस्य, आता अध्यक्ष नाही होणार. त्या नाना पाटलांना जाऊन कुणीतरी सांगा, आता तुम्ही पुन्हा जिल्हा परिषद अध्यक्ष याचाल, तुम्ही वागजमधून जिल्हा परिषद सदस्य, लासुर्णे गटातनं होईल तुमचा झेडपी मेंबर, पण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आता तुमचा होणार नाही. अरे मग गावगाड्यातल्या त्या मग छोट्या छोट्या घटकांचं तर लय लांबची गोष्ट आहे. तुम्हाला ओबीसी म्हणून एकत्र यावं लागेल.
तुम्हा सगळ्या लोकांना या गोष्टीचा विचार करावा लागेल. आज या माझ्या भगिनीचा आज सत्कार करताय, अभिमानाची गोष्ट आहे ना. या सत्काराचा कार्यक्रमाचा फोटो तुमच्या स्टेटसवर गेला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? आरक्षणाचं एक तत्व सांगेन मी तुम्हाला आणि मी माझं भाषण थांबवेल, जास्त वेळ घालवणार नाही. माझ्या माता भगिनींना एकच सांगेन, एक वेळ मुलाचं शिक्षण थांबवायची वेळ आली तरी चालेल, पण मुलीचं शिक्षण अजिबात थांबवायचं नाही. कारण मुलगी दोन घरचा दिवा असते, दोन घरची ज्योत असते. ते माहेरच्या लोकांना पण समजावून सांगेल आणि सासरच्या लोकांना पण समजावून सांगेल आणि पुढची पिढी तिला शिक्षण कसं द्यायचं ही सुशिक्षित भगिनी करू शकते. ती आत्महत्या नाही करणार. ती इथल्या व्यवस्थेमध्ये आपला संसार, आपला सुरेख अशा पद्धतीचं जीवन जर ती शिकलेली असेल तर ती जगू शकेल. आता किती सांगावं, काय सांगावं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, ज्या घरातली महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ डोंगराच्या कुशीला जाते, कोसो मैल दूर जाते, ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही. आता तुम्ही आम्ही विचार करायचा की घरामध्ये शारीरिक श्रमाचं कष्टाचं काम कोण करतं? मेंढपाळाची माता भगिनी मेंढ्याचा कळप घेऊन जात असताना तिच्यावरती कुठल्या कुठल्या प्रसंगाला सामोरं जावं लागतं. माझी ऊसतोड भगिनी, ऊसतोड मजुरीचं काम करणारी भगिनी, तिला शौचालय उपलब्ध आहे का? तिला काही अडचणीला सामोरं जावं लागत असेल, आणि हे कुणाच्या नशिबी आहे? तुमच्या आमच्या नशिबी आहे. पण तुम्ही आम्ही माणसं मात्र पैसा सत्ताधाऱ्यांकडे गेला, मग सत्ताधाऱ्याने पैशातनं सत्ता आणि परत सत्तेतनं पैसा, परत त्या पैशातनं कारखाने आणि त्या कारखान्याच्या पैशातनं निवडणुका जिंकणं. निवडणुका जवळ आल्या की तुम्ही आम्ही दादा आलत पोत्यावर बसलं होतं, दादा आलत खांद्यावर हात ठेवलं होतं, ताई आलत्या. आता 2025 साल आहे. अरे तुमचा आमचा वाटा कुठे आहे? तुमचे आमचे हक्क अधिकार कुठे आहे? तुम्हाला आम्हाला ओबीसीच्या बांधवांना या महाराष्ट्रामध्ये एकाही जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला वसतिगृह नाही आहे. वसतिगृह तुम्हाला आम्हाला आहे? हॉस्टेल मुलांचं, मुलींचं, ओबीसीचं किंवा भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लेकरा बाळांसाठी एक वसतिगृह पुण्याच्या ठिकाणी, मुंबईच्या ठिकाणी, जालना, बीड, संभाजीनगर, कोल्हापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर कुठं आहे? आहे एखादं वसतिगृह का? तुम्ही आम्ही टॅक्स भरत नाही काय? भरत नाही टॅक्स? राशन आणतो का नाही आपण 1000 रुपयाचं? 1000 रुपयाचं राशन आणल्यावर त्याला टॅक्स भरतो की नाही आणतो? भरतो की नाही? कपडे घेतल्यानंतर त्याला जीएसटी जातो की नाही? काही माणसं म्हणतील मी तर टॅक्स भरत नाही बाबा. अरे पण आपण ज्या वस्तू खरेदी करतो, आपण जेवढं रेशन खरेदी करतो त्याचा इनडायरेक्ट टॅक्स भरतो ना आपण. तिजोरीच्या चाव्या कुणाकडे? आता नाव सांगू का? अर्थमंत्री कोण आहे? अरे यांचा कारखाना एखादा आजारी पडला तर 100 कोटी, 125 कोटी, 150 कोटी, 75 कोटी, 50 कोटी, आणि तुमच्या पोरांना स्कॉलरशिप दिली जाते?
दिली जाते का? नाही दिली जात. म्हणून गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्ही जाती जातीत भांडत बसला तर पुढची 100 वर्षे तुमचं दैन्य, दास्य, दारिद्र्य कधीही जाणार नाही. पण आम्ही ओबीसी म्हणून एक आहोत, विजयंती म्हणून एक आहोत, आम्ही 18 पगड जाती एकत्रित येत आहोत आणि इथल्या सत्ताधाऱ्यांना आम्ही धडा शिकवू. ही जर भाषा तुमच्या तोंडी आली तर ही सगळी माणसं तुमच्या पायाशी लोळण घेत येतील. आता एक व्हायचं का नाही व्हायचं ते ठरवा. बापूराव, आता ओबीसी मध्ये फुट्टी पाडल्या जाणार आहेत. तुम्हाला म्हणले पण असतील, अरे एसटीचं आंदोलन उभं करा, तुम्हाला मला एसटी मिळेल का? आता त्या गोंड गोवाऱ्यांना 2014ला 125 बळी गेले, 14ला दिलं आणि 17ला गेलं. अरे हाय ताटातलं वाचवायचं का नाही वाचवायचं? अरे तुमच्यापेक्षा वाईट बकाल जीवन या महाराष्ट्रामधल्या विमुक्त जाती जगतायत. कशी लढाई त्यांनी उभी करायची, कुठला ध्वज लावायचा, कुठल्या नेत्याच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राच्या विधानसभेवर मोर्चा काढायचा, त्यांना विश्वास कोणी निर्माण करून द्यायचा, त्यांच्या पालावरती जाऊन तुम्ही बैठका कधी घेणार, हे सगळी लोक 18 पगड जातीची लोक हक्क अधिकारासाठी कधी उभी करणार? या सगळ्या गोष्टीचं विचार, मंथन, चिंतन तुमच्या आमच्या वाड्या वस्त्यावरून, तांड्यावरून, पाड्यावरून व्हायला पाहिजे. जोपर्यंत या कारखानदार, वतनदार, जागीरदार माणसांना मत देत राहाल, बोललं का तुमच्या बाजूने कुणी? अरे हा राज्यकर्ते जमात असलेला, शासनकर्ते जमात असलेला, कारखानदार असलेला, गावच्या पॅनल प्रमुखापासून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत ज्यांच्या हातामध्ये इथली व्यवस्था आहे, सत्ता आहे, राजकारण आहे, कारखाने आहेत, चिलिंग प्लांट पासून सूतगिरण्यांपर्यंत इथली सगळी व्यवस्था ज्यांच्या हातामध्ये आहे, ती माणसं तुमच्या बाजूने बोलली? बोललं का कोण? त्यांचं आरक्षण गेलं का नाही तुमचं? आणि हे आरक्षण घालवायला जबाबदार कोण? मनोज जरांगेला पाठिंबा देणारे कोण? राजेश टोपे, बजरंग सोनवणे, शरद चंद्रजी पवार, उत्कृष्ट संसदपटू सुप्रियाताई सुळे. जरांगेला दिला की नाही पाठिंबा? बघितला का नाही मोबाईल? बघितलं की नाही क्षीरसागर? नाही, इथं आल्यावर इथलं तुमच्या प्रतिनिधीबद्दल बोललं पाहिजे ना. कोण घर काढत नाही. अरे इथं इंदिरा गांधीचा पराभव झाला का? इंदिरा गांधींनी काय घर काढली का त्यांची? इथं संविधान सर्वश्रेष्ठ आहे. आता इथं मोगलाई लागली नाही, इथं लोकशाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची. आणि विष्णू आप्पा, तुमच्या आमच्यासारखा चळवळीतला माणूस जोपर्यंत कायद्याच्या सभागृहात जाणार नाही तोपर्यंत तुमच्या आमच्या हक्क अधिकाराचं बजेट, तुमच्या आमच्या घराचे रस्ते. अरे एक लालू प्रसाद यादव नावाचा मुख्यमंत्री झाला तर त्याने चरवाह युनिव्हर्सिटी काढली. चरवाह युनिव्हर्सिटी काय मराठीत अर्थ होतो? ते म्हणले युनिव्हर्सिटीकडे तुम्ही यायचं नाही, तर जिथं जिथं तुमचा समूह आहे तिथं तिथं मी युनिव्हर्सिटीला घेऊन येणार.
काय कन्सेप्ट आहे राव. आणि महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका आल्या की फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र. कारखान्याचा लेटर ऑफ इंटेंट द्यायची वेळ आली, पाहुणा रावळा गोतावळा. तिकीट द्यायची वेळ आली, पाहुणा रावळा गोतावळा. खासदारकी द्यायची वेळ आली, पाहुणा रावळा गोतावळा. तुम्ही कोण आहे का तुमच्याकडे ताकद? लढू शकताय तुम्ही विधानसभा? कारण तुम्हाला कळलंच नाही. आपल्या डोक्यात एकच आहे, निवडणूक लढायची 50 कोटी, निवडणूक लढायची 20 कोटी, निवडणूक लढायची कारखाना. अरे तुमच्याकडं लाख मोलाचं मतदान असणारा बहुजन वर्ग आहे. काशीराम नावाचा महामानव इथं जन्माला आला, ज्या महामानवानं विश्वनाथ प्रताप सिंगांना सांगितलं, माझ्या 3 अटी आहेत, तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार द्यावा लागेल, तुम्हाला ओबीसीचा जो मंडल आयोग आहे तो लागू करावा लागेल. काय बोलले? तुम्हाला मंडल आयोग लागू करावा लागेल, तुम्हाला बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार द्यावा लागेल, असं म्हणणारे काशीराम. कुठला कारखाना होता त्यांच्याकडं? कुठली सुतगिरणी होती? अरे त्या उत्तर प्रदेशचं 4 वेळा मुख्यमंत्रीपद ज्या काशीरामांनी तिथं मिळवून दिलं. उत्तरेमध्ये एका ओबीसीची सत्ता गेली की दुसऱ्या ओबीसीची सत्ता येते, साऊथमध्ये एका ओबीसी, एका AIDMK ची सत्ता गेली की DMK ची सत्ता येते. ज्या फुले शाहू आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला, भारताला समतेचं तत्व दिलं, रिझर्वेशनची पॉलिसी दिली, गावगाड्यातल्या हर एक माणसाच्या हक्क अधिकाराची रचना या भारत देशात निर्माण केली, त्या महाराष्ट्रामध्ये मात्र भाजपची सत्ता आली की हेच अर्थमंत्री, उद्धव ठाकरेंची सत्ता आली की हेच अर्थमंत्री, देवेंद्र फडणवीसांची सत्ता आली की हेच अर्थमंत्री. ताटातनं सांडलं वाटीत, वाटीतनं सांडलं ताटात. आणि तुम्ही आणि आम्हाला समाज मंदिर द्या आणि आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला स्कॉलरशिप द्या आणि आम्हाला रस्ता द्या, आम्हाला घरकुल द्या. काय चाललंय आता बघा. मी लय बोलतोय बाबा, क्रांतिकारी बोलतोय. आता काही माणसं म्हणतील हाके सर काय बोलायला लागलाय, किती मोठी ती कुठं, तुम्ही कुठं. खरंय का खोटे? अरे बाबासाहेबांना सुद्धा निवडून येऊ दिलं नाही इथल्या व्यवस्थेनं. पण त्याच बाबासाहेबांच्या प्रतिमेला चरण स्पर्श केल्याशिवाय या देशातला एकही आमदार खासदार त्याची शपथ घेऊ शकत नाही. ही व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती भरल्यापोटी घडत नाही. क्रांती आमदार खासदाराच्या घरी घडणार नाही. हे अकराळ विक्राळ रूप इथल्या सत्ताधाऱ्यांचं, इथले आमदार खासदार पक्ष हे चौकट भेदू शकणार नाही. त्या भटका, बलुता, आलुता, दीनदलित, आदिवासी, मुस्लिम समाजातला अल्पसंख्याक, तुम्हाला रस्त्यावर यावं लागेल आणि तुमची संख्या एक खूप मोठी क्रांती या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आम्हाला घडवावी लागेल. आता मी असं भाषण करायला लागलोय की पुढे 1 लाखभर लोक बसले असं. मला 500 माणसं, विष्णाप्पा आपण 50 माणसावर सभा केली. त्या त्या बीड जिल्ह्यात गेलं, जालना जिल्ह्यात गेलं, संभाजीनगरकडे गेलं, नांदेडकडे गेलं, हिंगोलीला गेलं, 50-50 हजार माणसं समोर उपस्थित राहतील. आमच्या बारामतीकडे आलं, बारामतीत पण राहतील बरं का, नाहीतर परत म्हणचाला राव काय बोलायला लागलाय. आपल्याला कळंबला पण सभा घ्यायची आता लगेच. माझी गावगाड्यातल्या लोकांना माझं सांगणं आहे, जाती जातीची युती करावी लागेल, राजकारणाची समाजीकरणाची शेती करावी लागेल. राजसत्ता राजपाट, भीक मागितल्यानं भिक्षा मिळते, हक्क अधिकार मागितल्यानं, एकत्रित आल्यानं, क्रांती केल्यानं मान सन्मान इज्जत अधिकार मिळतात. अप्पा आपण नेहमी सांगतो, राजसत्ता आणि राजपाट हा मागून मिळत नसतो, तर तो नेहमीच हिसकावून घ्यायची ताकद, गचुंडीला पकडून वेशीत अडवून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यावेळी तुमच्या आमच्या बलुत्यामधले, आलुत्यामधले, भटक्यामधली पोरं, आता वाघमोडे साहेब तुम्ही म्हणाल तुम्ही राजकारणाचं बोलताय, आमचं काय येऊ शकते ना शंका, आणि रास्त प्रश्न आहे. आमचे लक्ष्मण माने तावा तावानं बोलतात उपराकार. आम्ही जर तिकडे गेलो ना, विधान परिषदेतल्या 78 पैकी 50 जागा भटक्या विमुक्त जाती जमातीला. चला लय मोठं बोलते असं वाटेल, बँकेचं अस्तित्वात नाही आणि तुम्ही करोडचं लोन द्यायला लागलाय म्हणाल, पण तुम्ही स्वप्न बघितल्याशिवाय तुम्ही क्रांती करू शकणार नाही. तुम्ही संविधानाचं तत्व समजून घेतल्याशिवाय तुम्ही गावगाड्यातली लोक या सगळ्या मोर्चा मेळावे आंदोलनामध्ये सहभागी होणार नाही. खूप काही बोलता येण्यासारखं आहे. एका बाजूला या भारतवर्षामध्ये जेवढे जेवढे म्हणून देव धर्म अस्तित्वात आले, त्यांना सुद्धा समतेचं तत्व देणं जमलं नव्हतं, समतेची मानवतेची वागणूक देणं जमलं नव्हतं. ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या तत्वातून गावगाड्यातल्या हर एक माणसाला हक्क, अधिकार, न्याय आणि माणूस म्हणून जगण्याचं तत्व दिलंय. ते तुम्ही आम्ही घालवायला लागलोय राव. परत तुम्ही आम्ही गुलामीकडे जाणार, परत तुम्ही आम्ही बलूच्या आलोच्याकडे जाणार. आता तो धंदा पण गेलाय, आता जडीबुटी करायची म्हणजे तर करता येईल का? तुमचं आमचं आरक्षण गेलं तर एखादं लेकरू बाळ शिकेल का? तुमचं आमचं पोरग कलेक्टर, आता आपल्यातली एखादी माता भगिनी लेकरू जन्माला आलं की तुम्ही आम्ही पाळणा काय म्हणतो? माझी माता भगिनी ती पहिली सुद्धा शाळा शिकलेली नसती, ती काय म्हणते? माझा कलेक्टर ग म्हणते की नाही, लेकरू बाळ बारकं बाळ त्याला चांगलं आंघोळ घातल्या ग, माझा तहसीलदार ग म्हणते की नाही?